नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आहे वर्षा. तर आजचा व्हिडिओ बघूया आपण काय आहे, चला तर बघूया. तर आपण आज बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर इथं बघा, मी बटाट्याचे छोटे छोटे काप करून हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेत. तर यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपण. तर जास्त शिजवायचं नाही, थोडीशी हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. आणि इथं भरपूर असा कांदा घ्यायचा आहे बारीक चिरून, आलं लसूण पेस्ट, धनिया पावडर, मोहरी, लाल तिखट, गरम मसाला, कढीपत्ता आणि मीठ, बारीक मीठ. तर आपण इथं शिजवताना बारीक मीठ टाकलेलं आहे. आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि भरपूर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. तर इथं आपण नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे आणि गरम करून घ्यायचे आहे. आणि सुरुवातीला तेल घालायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आहे. बघा, इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान अशी तडतडली का पटकन कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता पण छान असा तडतडला की आले लसूण पेस्ट टाकून घ्यायची पटकन आणि चांगलं फ्राय करायचं. त्यानंतर भरपूर सारा बारीक चिरलेला कांदा, तो पण छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथं पटकन भाजण्यासाठी आपण नमक टाकायचं आहे, बारीक मीठ. आपण बटाटा शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. तर ब्राऊन कलर होईपर्यंत आपण छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथं कोथिंबीर तोपर्यंत चिरून घेऊया. कोथिंबीर ऑप्शन आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी चालेल, पाहिजेच असं नाही कोथिंबीरचं. तर आपला थोडासा भाजलेला आहे कांदा, अजून भाजून घ्यायचा आहे.
तर बघा छान असा कांदा भाजल्यानंतर आपण लाल तिखट टाकायचं आहे आणि इथं तुम्हाला आपली वाळलेली लाल मिरची मिक्सरवरती बारीक करून घालायची आहे. माझ्याकडे तर मला लाल मिरची इथं घ्यायची आहे मिक्सरवरती बारीक करून, माझ्याकडे आता नाही म्हणून मी नाही टाकलेली. धनिया पावडर टाकायची आहे थोडीशी आणि गरम मसाला थोडासा आणि मस्त सुगंध येण्यासाठी मी थोडासा पनीर मसाला टाकलेला आहे. पनीर मसाला याच्यात नाही ॲड केलेला, पण वास छान येतो त्यासाठी मी थोडासा पनीर मसाला टाकणार आहे, का तर ह्या मसाल्याचा खूप छान असा वास येतो. तर बघा कलर पण खूप छान आलेला आहे. त्यानंतर आपण शिजवलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. आणि मिक्स करायचं. कोथिंबीर ऑप्शन आहे. तर बघा ही भाजी कोरडी खायला पण खूप छान लागते, का तर जास्त तिखट नाही, त्यामुळे छान अशी लागते कोरडी खायला पण. आणि तुम्ही चपाती संग पण खाऊ शकता चपातीसोबत. तर हे रेड कलरचं बटाटो आहे ते आमच्या ओमकारला आवडतं आणि येलो कलरची बटाट्याची भाजी आमच्या श्रेयाला आवडते. दोघांचे दोन ऑप्शन आहेत, एक जण म्हणतो रेड कलरची पाहिजे आणि एक जण बोलतो येलो कलरची पाहिजे. का तर पिवळी भाजी बनवताना हिरवी मिरची वापरतो. तर अशा प्रकारे आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण चपात्या बनवून घेणार आहे छोट्या छोट्या. तर मी एक साईडनं तव्यावरती भाजून घेणार आहे, एक साईडनं गॅसवरती तवा उतरून भाजणार आहे. तर संध्याकाळचं जेवण आमचं रेडी झालेलं आहे. ह्याला तर हॉटेलमध्ये नॉन म्हटलं जातं याला. तर मी ते चपातीचेच बनवून दिलेलं आहे. हॉटेलमध्ये मैद्याच्या बनवतात, पण शरीराला ते चांगलं नाही जास्त, म्हणून मी आपल्या चपात्याच्या ह्याच्याच बनवलेलं आहे. तर हे पण खूप छान टेस्टी झालेलं आहे, आमच्या ओमकारला खूप आवडते. तर वा मस्त फुगून तयार झालेले आहे आपली रोटी आणि गरम गरम ह्याच्यावरती तूप सोडून खायची मस्त टेस्टी लागते. तर एक तयार झालेलं आहे, आपण अजून एक बनवून घेऊया.
जास्त पातळ पण नाही लाटायचं, असं मीडियमच लाटायचं आहे, म्हणजे छान अशी फुगले जाते रोटी. हॉटेलमध्ये भट्टीवरती भाजतात आणि गावी असेल तर चुलीवरती आरावरती भाजले तरी पण खूपच छान. तर अशा प्रकारे आपल्या इथं रोटी बनवून झालेली आहे आणि भरपूर बनवायचे आहेत. ओमकारपुरत्या मी बनवलेत. तर या सर्वांनी गरम गरम रोटी आणि बटाटे पोटॅटोची भाजी खायला गरम गरम जेवण छान लागतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. बटाट्याची भाजी आणि रोटी. तर इथं निशिका आणि श्रेया टेस्ट करून सांगणार आहेत कशी झालेली आहे भाजी आणि रोटी. तर श्रेया सर्वांना हाय म्हणत आहे आणि सांगणार आहे टेस्ट. बघा चांगली झाली आहे म्हणून सांगते, का तर त्यांना बटाट्याची भाजी खूप आवडते. तर निशिका दोघी पण सांगणार आहेत बघा आता दोघी एका ताटात जेवायला बसलेत. तर निशिकाला पण आवडलेलं आहे बघा. त्यानंतर आपण गोड स्वीट बनवणार आहे. तर गरम गरम रोटीवरती तूप सोडून खायचं खूपच छान टेस्ट येते. तर इथे गोड स्वीट बनवणार आहे, त्यासाठी भरडं असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तूप घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. यासाठी भरपूर तूप लागतं. त्यानंतर छान भाजल्यानंतर ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि साखर मिक्स करायचं आहे. कमी म्हणजे भाजून झाल्यानंतर गॅसवर आहे तोपर्यंतच त्यात साखर आपल्या आवडीनुसार घालायची आहे किंवा गूळ घालायचा आहे. मी इथं साखर घातलेली आहे आणि छान असं थापून घ्यायचं आहे. पीठ भाजत आल्यानंतर साखर ॲड करायची आहे त्यात आणि थापून झाल्यानंतर एक तासभर आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. थापून झाल्यानंतर उलताच्या उलतानाने आपण वड्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आणि त्यानंतर मग फ्रीजमधून काढल्यानंतर एका तासानं आपण वड्या काढून घ्यायच्या, म्हणजे छान अशा वड्या पडतात आणि खायला पण खूप छान अशी टेस्ट लागते या वड्याची. गव्हाच्या पिठाच्या वड्या, यासाठी जाडसर भरडं पीठ लागतं. तर बघा इथं छान अशा वड्या बनलेत आपल्या आणि खायला पण खूप टेस्टी आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.